मागील वर्षी म्हणावा तसा पाऊस पडलाच नाही. परतीचा पाऊस थोडाफार पडेल अशी आशा होती, पण परतीच्या पावसानं सुद्धा निराश केलं आणि तूट भरून काही निघालीच नाही. हवामान विभागाचे जे अंदाज होते ते महाराष्ट्रापुरते तरी चुकल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण या वर्षी मात्र चांगला पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवली जाते. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. अगदी दिवाळीपासूनच काही ठिकाणी टँकर सुरू झाल्याचं खूप साऱ्या जणांनी पाहिलं असेल, काही जण त्याचा अनुभव सुद्धा घेत असतील. आत्ता आत्ता कुठं उन्हाळा सुरू होतोय आणि संपूर्ण उन्हाळाभर ही परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत जाणार आहे. आणि पुढच्या पावसाळ्यामध्ये म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये सुद्धा जर का पाऊस पडला नाही तर काय, हा फार मोठा प्रश्न जिथे असेल त्यांना या बातमीमुळे निश्चितपणे दिलासा मिळणार आहे. मागील वर्षी चांगला पाऊस न होण्याला अल निनो जबाबदार ठरलेला होता आणि त्याचमुळे आता हा अल निनो जर का ओसरणार असेल, अल निनोचा प्रभाव जर का कमी होणार असेल तर चांगला पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवली जाते. आज आपण माहिती घेऊयात हवामानाच्या या अंदाजाची, यासोबतच अल निनोच्या प्रभावाची सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील वर्षी आपल्या राज्यामध्ये मान्सून उशिराने दाखल झाला आणि जो उशिराने काही थोडाफार पाऊस आलेला होता त्याच्याच भरवशावरती शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आणि त्याच्यानंतर मात्र पावसाचा मोठा खंड पडलेला आपण सगळ्यांनी पाहिले. ऑगस्ट महिना जर का सोडला तर आपल्या इथं म्हणावा तसा पाऊस झालाच नाही. शासन दरबारी जरी अकरा पॉईंट चार टक्के इतकाच कमी पाऊस पडला अशी नोंद झालेली जरी असली तरी वास्तवामध्ये तूट ही त्याच्याहून अधिक होती, कारण की दिवाळीनंतर खूप साऱ्या भागामध्ये टँकर सुरू झालेले आहेत आणि उन्हाळ्यासाठीचं संकट अजून मोठं आहे हे मी मगाशी सांगितलं. या वर्षी सुद्धा पाऊस हा सगळ्यात जास्त टेन्शनचा विषय सगळ्यांसाठी होता. आपला देश हा आजही शेतीप्रधान देश आहे. आपल्या इथली मॅक्सिमम जनता ही शेतीवरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अवलंबून आहे. अगदी पन्नास टक्के जनता अवलंबून आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. या शेतीचा आपल्या इकॉनॉमीमध्ये तर वाटा आहे जवळपास चौदा टक्के, म्हणजे जी डी पीच्या चौदा टक्के वाटा हा शेतीचा आहे आणि मान्सूनमध्ये या शेतीला जवळपास सत्तर टक्के पाऊस मिळतो. मागील वर्षी पाऊस सरासरीपेक्षा कमी झाला, याला कारण अल निनो होतं. भारतातील पाऊस हा मोसमी वाऱ्यांमुळे पडतो, मान्सूनचे वारे म्हणलं तरी सुद्धा चालेल. आता हे वारे समुद्रावरून वाहत येताना आपल्यासोबत बाष्प घेऊन येतात आणि त्याच्यामुळे आपल्या इथं पाऊस पडतो. आता याच्यामध्ये या बाष्प घेऊन येण्यामध्ये, या वाऱ्यांमध्ये हिंदी महासागराचा आणि पॅसिफिक ओशनचा म्हणजे प्रशांत महासागराचा दोघांचाही रोल फार महत्त्वाचा आहे. पण जेव्हा पॅसिफिक ओशनमधील पाण्याचं तापमान हे नेहमीपेक्षा जास्त होतं तेव्हा त्याला अल निनो असं म्हटलं जातं, ज्याच्यामुळे समुद्रावरून वाहत येणाऱ्या वाऱ्यांची क्षमता कमी झालेली असते आणि परिणामी पाऊस पडत नाही. नॅशनल ओशनिक ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशन या संस्थेनं जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अल निनोची स्थिती कायम राहण्याची पंच्याण्णव टक्क्याहून अधिक शक्यता असल्याचं म्हणलं होतं. इव्हन आपल्या I am डीनं म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचे डायरेक्टर मृत्युंजय मोहपात्रा मागेच म्हणाले होते की the year two thousand twenty three will be the warmest year in the one seventy five years of observation record and El Nino conditions are expected to prevail through April to June two zero two four. म्हणजे एप्रिल ते जून दोन हजार चोवीस पर्यंत हा अल निनोचा प्रभाव दिसेल असं त्यांनी सुद्धा म्हटलेलं होतं. आता शास्त्रज्ञांनी जून महिन्यापर्यंत या अल निनोचा प्रभाव संपून जाईल आणि मान्सूनला चांगला पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवलेली आपल्याला दिसून येते. अल निनो कमकुवत होतोय आणि त्याच्या सोबतीने ला निनाचा प्रभाव जो आहे तो वाढत जाईल, ज्याच्यामुळे चांगला पाऊस होईल असं सांगितलं जाते. ला निनामध्ये होतं काय, तर पॅसिफिक ओशन जो आहे, प्रशांत महासागर जो आहे, इथं पाण्याचं तापमान हे नेहमीपेक्षा कमी होतं. अल निनोमध्ये होतंय काय, तर पाण्याचं तापमान वाढतं आणि ज्यावेळेस आपण ला निना म्हणतोय तर इथं पाण्याचं तापमान कमी होतं. आता काही जणांना वाटेल की या प्रशांत महासागराचा आणि आपला काय संबंध, तर एक लक्षात घ्या की प्रशांत महासागर हा सर्वात मोठा महासागर आहे, त्याच्यामुळं तिथल्या पाण्याचं तापमान यासोबतच तिथले वारे, त्या वाऱ्याचा जोर, त्या वाऱ्यांची दिशा याचा संपूर्ण जगाच्या हवामानावरती यासोबतच जो काही पॅटर्न आहे पावसाचा या सगळ्यावरती परिणाम होत असतो. ला निना ॲक्टिव्ह असताना एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर, एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी, एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव, दोन हजार दोन दोन हजार तीन, दोन हजार नऊ दोन हजार दहा, दोन हजार पंधरा दोन हजार सोळा या वर्षांमध्ये चांगला पाऊस पडलेला आहे. या वर्षी सुद्धा तो पडेल अशी अपेक्षा आहे आणि जे की आपल्या सगळ्यांसाठी फार सुखद असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर का पाऊस पडला, पावसाळ्यामध्ये चांगला पाऊस पडला तर तीन प्रमुख प्रश्न आपल्या इथले मिटतील, म्हणजे तात्पुरते का होईना मिटणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे तो म्हणजे शेतीतील उत्पादनासंदर्भातला किंवा शेतीतील पिकासंदर्भातला तो प्रश्न चांगल्या पद्धतीने मिटेल. म्हणजे बघा होतं काय आपल्या इथं भरपूर वेळा ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या उत्पादनाला चांगला भाव मिळतो त्यावेळेस उत्पादनच झालेलं नसतं आणि ज्या वेळेस त्यांचं उत्पादन चांगलं झालेलं असतं त्यावेळेस भावच पडलेला दिसून येतो. यावेळेस जर का चांगला पाऊस पडला तर मागची जी तूट आहे ती भरून निघेल, उत्पादनाची सुद्धा आणि पावसाची सुद्धा. दुसरा महत्त्वाचा प्रश्न मिटेल तो म्हणजे पिण्याच्या पाण्याचा. शहरामध्ये परिस्थिती अजून इतकी गंभीर झालेली दिसून येत नाही, कारण की शहरांसाठी धरणातलं पाणी उपलब्ध होतं, पण जिथे धरणाचं पाणी उपलब्ध होत नाही, तलाव आटत चाललेले आहेत, तिथला प्रश्न गंभीर आहे. उन्हाळ्यामध्ये तो अजून गंभीर होईल, पण पावसाळ्यामध्ये पाऊस चांगला पडला तर हा प्रश्न सुद्धा मार्गी लागू शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न मिटेल तो म्हणजे जनावरांच्या चाऱ्याचा. आणि अजून प्रश्न जे आहेत जे मिटू शकतात चांगला पाऊस पडला तर ते म्हणजे महागाईचा प्रश्न मिटेल, शेतकऱ्यांना भाव चांगला मिळेल, शेती पडीक ठेवण्याची गरज नाही, कारण की आत्ताचा जो रब्बी हंगाम आहे खूप साऱ्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेलीच नाही आहे, कारण की पाऊस झालेलाच नाही. अजून एक महत्त्वाचा प्रश्न मिटेल तो म्हणजे स्थलांतराचा. ग्रामीण भागामध्ये जर का पाणीच उपलब्ध नसेल शेतीसाठी तर काय करायचं हा फार मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळं तिथला युवक रोजगाराच्या शोधामध्ये शहरी भागाकडे येतो, इथे काहीतरी काम मिळेल आणि पोटापाण्याचा प्रश्न सुटेल म्हणून. जर का पाऊस पडला तर परत एकदा शेतीमध्ये चांगलं उत्पन्न निघू शकतं आणि म्हणून स्थलांतर जे आहे हे काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकतं. इलेक्शन नंतर आपल्या इथं पाऊस जो आहे तो दिलासा देईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. म्हणजे इलेक्शन तोपर्यंत संपलेलं असेल, नवीन गव्हर्नमेंट आलेलं असेल, आता ही अपेक्षा पूर्ण हो हीच सगळ्यांची अपेक्षा असणार आहे. पाऊस पडणार जरी असला तरी सुद्धा आत्ताही पाणी जपून वापरणं फार महत्त्वाचं आहे, फार गरजेचं आहे. कारण की काय होईल हे सांगता येत नाही आणि आपल्या इथला निसर्ग किती लहरी आहे हे आपल्या सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.